ट्रेक करणं एवढी साधी सोपी गोष्ट नव्हती, तरी पण आपल्या माता भगिनींनी हा जो ट्रेक आपला संपूर्ण पूर्ण केलेला आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण अशी गोष्ट आहे की ही जी लढाई बाजीप्रभूंनी किंवा शिवाजी महाराजांनी घोडखिंडीत ही जी लढाई झाली, जगातल्या ज्या सात लढाया झाल्या, ज्या नॉमिनेटेड सात लढाई आहेत, त्यापैकी ही दुसरी लढाई आहे म्हणून. आणि पुन्हा बघा, त्याच्यातला दुसरा एक असा, बऱ्याच गोष्टी तुम्हाला इतिहासातल्या माहीत आहेत, पण ह्याच्यातल्या माहीत नसणाऱ्या गोष्टी अशा आहेत की ही जी लढाई आहे ही जवळजवळ चार प्रहर, चार प्रहर म्हणजे एक प्रहर आहे 3 तासाचा, म्हणजे 10 ते 12 तास ही लढाई चाललेली आहे. आणि या लढाईमध्ये बाजीप्रभू हे यांनी बलिदान दिलं आणि छत्रपती शिवरायांना सुखरूपपणे गडावर जाईपर्यंत त्यांनी आपला जो दानपट्टा आहे तो खाली ठेवलेला नव्हता, तलवार ही खाली ठेवलेली नव्हती. ज्या वेळेला गडावरून तोफेचा आवाज झाला त्याच वेळेला बाजीप्रभूंनी आपला देह ठेवला. म्हणून आपल्या सर्वांसाठी ही जी आताचा जो आपला ट्रेक, त्याच्यापेक्षा आपण विजय स्मरण यात्रा याला म्हणूया, हे अतिशय आपल्यासाठी एक प्रेरणादायी असा अनुभव होता. कितीही पैसे तुम्ही जरी दिले आणि तुम्ही जरी चौघांनी पाच जणांनी या ट्रेकला यायचं ठरवलं तरी तसं होणार नाही. म्हणून Shivray Pratishthan Karad यांच्या जे आयोजक आहेत आणि जे संयोजक आहेत, या तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलं आणि सरांनी, ब्रिजेश सरांनी हा जो ट्रेक आपल्या सर्वांसाठी खुला करून दिला, त्याबद्दल या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांच्या वतीनं ब्रिजेश सरांचे आभार मानतो.